गगनबावडा तालुक्यातील संजय गांधी निराधार योजनेची बैठक नुकतीच संपन्न झाली. या बैठकीत 79 संजय गांधी निराधार योजना आणि एका राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजनेच्या प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली. गगनबावडा तालुक्यातील संजय गांधी निराधार योजनेची बैठक बाबासो पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. बैठकीला समितीचे सचिव तथा तहसीलदार गणेश गोरे आणि समितीचे सदस्य उपस्थित होते. विधवा, परित्यक्ता, अविवाहित, घटस्फोटित, दिव्यांग आणि अनाथ मुलं असे एकूण 80 प्रस्ताव प्राप्त झाले होते. या बैठकीत 79 संजय गांधी निराधार योजना, राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजनेच्या एका प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. शासन लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट अनुदान सोडणार असल्यानं त्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून केवायसी करण्याचं आवाहन केलं होतं. तहसीलदार आणि नायब तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल अधिकारी तसंच महसूल सहाय्यक यांनी थेट लाभार्थ्यांच्या घरापर्यंत जाऊन सर्व पात्र लाभार्थ्यांची केवायसी पूर्ण केली, तसंच लाभार्थ्यांना अनुदान प्राप्त करून दिलं. अधिकाऱ्यांच्या या कामामुळे उपजिल्हाधिकारी संपत खिलारी यांनी महसूल प्रशासनाचं कौतुक केलंय.